नमस्कार. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाचा सात्विक काळ सुरू होतो. चातुर्मासातील एक महिना म्हणजे श्रावण. श्रावण महिना हा उपवासांचा, व्रतांचा, उत्सवाचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावणात येणाऱ्या प्रत्येक वाराचे वेगळे महत्त्व आहे. वारानुसार त्या त्या देवतांचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी श्रावण सोमवार असतो. त्या दिवशी आपण उपवास करतो. महादेवाची पूजा करून शिवमूठ अर्पण करतात आणि संध्याकाळी लवकर हा उपवास सोडायचा असतो. श्रावण मंगळवारी मंगळागौर पूजन करण्यात येते. लग्नानंतर 5 वर्षे करायचे हे व्रत असून नवविवाहिता मंगळागौरीची म्हणजे माता पार्वतीचे पूजन करतात. श्रावण बुधवार आणि गुरुवारी बुध बृहस्पती पूजन असते. बुध आणि बृहस्पती म्हणजे गुरु हे आपले ग्रह आहेत आणि यांच्या चालीनुसार आपले आयुष्य प्रभावित होते. म्हणून यांचे पूजन हे श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक बुधवारी किंवा गुरुवारी करतात. श्रावण शुक्रवारी ज्योती किंवा जिवंतिका पूजन केले जाते. हे पूजन आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी करण्यात येते. श्रावण शनिवारी संपत शनिवार असतो. ज्यांना वर्षभर शनिवारचे उपवास करणे शक्य नसते ते ह्या श्रावण महिन्यात येणाऱ्या 4 किंवा 5 शनिवारी शनीची उपासना करतात. या दिवशी श्री हनुमानाची पूजा करून दर्शन घ्यावे. श्रावण रविवारी भगवान सूर्यनारायणाचे पूजन करतात. काही ठिकाणी आदित्य राणूबाई पूजन करतात. श्री सूर्यनारायणाची उपासना आणि पूजन ही आपली परंपरा आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन असते आणि श्रावण महिन्यात अमावस्येला पिठोरी अमावस्या असून त्या दिवशी बैलपोळा हा सण असतो. प्रत्येक घरी आपल्या परंपरेनुसार श्रावण महिन्यातील व्रत केले जातात. प्रत्येक व्रताचे महत्त्व आणि पूजन पद्धती आपण आपल्या या संकल्प चॅनलवर पुढील येणाऱ्या काळात बघूया. धन्यवाद.